नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
शिवसेनेत दोन गट पडले, तसेच दोन शकले राष्ट्रवादीची झाली. महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीत जयंत पाटील यांचे मोठे वजन, मोठा गट होता. मात्र आता महानगरपालिका क्षेत्राबरोबरच ग्रामीण भागातही जयंत पाटील, मनोजबाबा शिंदे म्हैसाळकर यांचे एकेकाळचे विश्वासू समजले जाणारे शिलेदार तानाजी दळवी आणि शिवाजी महाडिक यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करत अजित पवार गटाचे घड्याळ हातात बांधले. यांचा प्रवेश हा राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक मनोज बाबा शिंदे म्हैसाळकर यांच्यासाठी धक्का समजला जातो. तानाजी दळवी आणि शिवाजी महाडिक हे मनोज बाबा शिंदे यांच्या अत्यंत विश्वासू समजले जायचे, पण त्यांचे योग्य वेळी योग्य निर्णय घेत जिल्हा अध्यक्ष वैभव पाटील आणि राज्य युवक उपाध्यक्ष बाळासाहेब ओमासे यांनी करेक्ट कार्यक्रम करत पक्षात प्रवेश करून घेतला. बाळासाहेब ओमासे यांचा मिरज तसेच अन्य भागातही मोठा संपर्क आहे. त्यामुळे अनेकांचा पक्षप्रवेश होऊ शकतो व इन्कमिंग वाढू शकते.
मिरज तालुका अध्यक्षपदी तानाजी दळवी यांची निवड करण्यात आली. आमच्या कार्याध्यक्षपदी, युवकच्या कार्याध्यक्षपदी शिवाजीराव महाडिक यांची निवड करण्यात आली. आमचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष वैभवदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली काल या निवडी संपन्न झाल्या. आमचे नेतृत्व उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आज अजितदादा गटामध्ये मिरज पूर्व भागामध्ये आणि मिरज तालुक्यात चांगल्या पद्धतीने इन्कमिंग होते. तसेच जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणावर इन्कमिंग सुरू आहे आणि मिरज पूर्व भागातील विकास कामांसंबंधी व जनतेचे काही प्रश्न असतील ते सोडवण्याच्या संबंधित तानाजी दळवी आणि शिवाजीराव महाडिक यांनी हा प्रवेश काल घेतलेला आहे. त्यांच्या निवडी संपन्न झालेल्या आहेत. आदरणीय दादा अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली व धनंजय मुंडे साहेब व आमचे नेते, जिल्ह्याचे नेते वैभवदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय उत्तुंग असं काम या ठिकाणी करू, पक्षवाढीचं काम करू. त्यांनी दिलेला विश्वास आम्ही सार्थकी लावू.
मिरज विधानसभा मतदारसंघात आतापर्यंत राष्ट्रवादी शरद पवार गटातील इच्छुकांनी विधानसभा लढवण्याची इच्छा बोलून दाखवली आहे. मात्र येणाऱ्या काळात अजित पवार गटाकडूनही विधानसभेसाठी दावेदारी सांगितली जाऊ शकते. मग यातीलच इच्छुक कोण प्रवेश करेल की नवा उमेदवार मैदानात येईल, हे येणारा काळच ठरवेल. सुनील पाटील, 7 Star News, Miraj.